हॅलो, माझं नाव जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं स्वागत. तर आज मी एक नाश्त्याची रेसिपी घेऊन आली आहे, जी की तुम्ही सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला करू शकता आणि त्याच्यासाठी साहित्य फारसं लागत नाही आणि ती टेस्टी पण खूप लागते. तर ती आहे दही टोस्टची रेसिपी. आता याच्यामध्ये आपण काय काय साहित्य वापरणार आहोत ते दाखवते. याच्यामध्ये मी 4 स्लायसेस ब्रेडचे घेतले आहेत. त्यानंतर 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी मिरपूड घेतली आहे, थोडे चिली फ्लेक्स घेतले आहे, त्यानंतर थोडं मीठ आणि अर्धा कप दही घेतलं आहे. त्यानंतर कोथिंबीर, पुदिना आणि थोडा कढीपत्ता. आता हे कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता आणि लसूण हे मी कोर्सली क्रश करून घेणार आहे आणि मग ते दह्यामध्ये मिक्स करणार आहे. तर आता याच्यामध्ये तुम्ही अजून ॲडिशन करू शकता की तुम्ही मिरची पण टाकू शकता, हिरवी मिरची, पण मी इथे चिली फ्लेक्स घेतल्यामुळे हिरव्या मिरचीचा वापर करत नाही आहे. लहान मुलांसाठी करणार असाल तर चिली फ्लेक्सचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. तर एवढ्या साहित्याने आपली ही टेस्टी दही टोस्ट तयार होणार आहे. तर आता आपण वळूया कृतीकडे.
चॉपरमध्ये कोथिंबीर, पुदिना आणि लसणाच्या पाकळ्या घेऊन त्या चॉप करून घेतल्या. त्यानंतर दही छान फेटून घेतलं, त्यामध्ये कोथिंबीरीचं मिश्रण घातलं, मिरपूड घातली, चिली फ्लेक्स घातले, थोडं मीठ घातलं आणि परत त्याला छान फेटून घेतलं. छान मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये ब्रेड डिप केली आणि ती मी तुपावर परतली आहे. आता इथे तुम्ही बटरचा पण उपयोग किंवा तेलाचा पण उपयोग करू शकता. त्याला दोन्हीकडून आलटून पालटून छान परतून भाजून घेतलं आणि थोडंसं चीज आणि पिझ्झा मिक्स घालून ही झाली आपली टेस्टी आणि यमी रेसिपी तयार.
तर अशी ही दही टोस्टची रेसिपी आज आपण बघितली, जी तुम्ही बघितलंच की करायला किती सोपी आहे आणि वस्तू पण किती कमी लागतात. तर ही क्विक आणि इझी रेसिपी आहे आणि खायला अतिशय टेस्टी लागते. लास्टमध्ये मी फक्त त्याच्यावर थोडंसं चीज घातलं आहे, मोझरेला चीज, आणि थोडा पिझ्झा मिक्स थोडंसं त्याच्यावर घातलं आहे. त्यांनी लहान मुलांना ती अधिक आवडते आणि जास्त टेस्टी लागते. तर अशी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही पण ट्राय करून बघा. तुमच्या मुलांना आणि तुम्हालासुद्धा ती निश्चितच आवडेल. आजच्या व्हिडिओत इतकंच. नवीन व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.